नमस्कार, मी श्रीकांत विठ्ठल हरिदास, वार्ड क्रमांक नंबर 5 ब यातून भाजपचा अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय परिचारक साहेबांनी व सर्व भाजपनी मला संधी दिलेली आहे. कामाच्या बाबतीत जर बोलताल तर मी गेले 20 वर्ष या वार्डात सामाजिक ह्याच्यात काम करतोय. वार्ड म्हणून असं नाही किंवा राजकारण म्हणून नाही, पूर्ण समाजकारण करताना.
सामाजिक कार्यकर्ता म्हणून कमी काम करता.
निश्चित निश्चित निश्चित. समाज सामाजिक एक आणि त्याला राजकारण हा बेस मी ठेवला नाही. अनेक गोष्टी ज्या आणि या भागात म्हणजे हा जो परिवार आहे इथं म्हणजे पूर्ण हरिदास परिवार असेल, हा देऊळ परिसर असेल, अनेक सर्व संबंधित व्यक्ती त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात मी पहिल्यापासून आहे. माझा सर्व परिवार आहे, नुसतं मीच नाही. माझे वडील असतील, माझे बंधुराज असतील, अनेक आमचे जी संबंधित व्यक्ती याच्यात आम्ही काम करत आलेलो आहे. आणि एक आम्ही अजून एकदा स्पष्ट करतो, राजकारण म्हणून नाही, समाजकारण एक त्याचा पहिल्यापासून वसा आमच्या घरात आहे. त्या दृष्टीनं, आध्यात्मिक दृष्टीनं प्रत्येक गोष्टीत मी काम केलेलं आहे आणि करत राहू. या गोष्टीत अनेक विषय आहेत. तसे आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वात तसं फार काही वेगळं या वार्डात काम करण्याचं राहिलेलं नाही. आणि जरी काही विषय राहिलेले आहेत ते विषय मला माहीत आहेत, त्याच्याशी पूर्ण मी संलग्न आहे आणि ते काम मी करतच आलो आहे आणि ते करत राहणार.
जनतेच्या काय अडचणी आहेत इथले?
जनतेच्या अडचण प्रमुख्यपणे आता साधारण एक रोडची का अडचण आहे सध्या. काय 5 वर्ष एक प्रशासकीय असल्यामुळं काही थोड्याफार अडचणी त्या येतात. काही वारीच्या वेळेस कचऱ्याच्या दृष्टीनं, काही लाईटच्या दृष्टीनं, पाणी संदर्भात, या संदर्भात काही अडचणी आहेत. पण ह्या अडचणी दूर करायला मी निश्चितपणे समर्थ आहे.
जनतेचं काय आता
नाही, मुळात माझी जी उमेदवारी आहे ती माझ्या
जनतेचा तुम्हाला सपोर्ट आहे पूर्ण?
पूर्ण पूर्ण. आणि मुळात या गोष्टीचा विचार करूनच आदरणीय परिचारक साहेबांनी मला उमेदवारी दिली.